शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या दुपारच्या झटपट आणि ठळक बातम्या. बाधितासाठी 21.32 कोटी रुपये मिळाले, खात्यामध्ये मात्र रुपयाही आला नाही. फेब्रुवारी ते एप्रिलमध्ये पीक नुकसान यादा तयार करण्याची प्रक्रिया सुरू. वाशिम तालुक्यातील राज्य शासनाने फेब्रुवारी 2024 एप्रिल 2024पर्यंत नैसर्गिक आपत्तीने झालेल्या पीक नुकसानीपोटी जिल्ह्यातील 11,809 बाधित शेतकऱ्यांसाठी 21,32,96,000 रुपयांचा निधी 2 ऑगस्टला निर्णयाने मंजूर केला आहे. तथापि महिना उलटला तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली नाही. या मदतीची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी यादा तयार करण्याची काम सुरू असून शेतकऱ्यांना ई-केवायसी करावी लागणार आहे. 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 78.64 कोटी रुपये जमा, तर शेतकरी नमो सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांना प्रतीक्षा संपली आहे. 2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौथा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. केंद्र शासनाचा PM किसान योजनेप्रमाणेच राज्य शासनाचा नमो शेतकरी योजनेतून 2000 रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळाली आहे. तर जिल्ह्यातील 3,93,249 शेतकऱ्यांच्या खात्यावर 78,64,98,000 रुपये जमा करण्यात आले आहे. शेतकऱ्यांचा वरुड ते मोर्शीत शेतकरी आक्रोश, ट्रॅक्टर मोर्चात संत्र्याचे फळबाग जेव्हारी SDO कार्यालयासमोर धडकले. पिके वाचवण्यासाठी विहिरीचे पाणी बाहेर फेकण्याची वेळ, तर कापसावर मर रोगाचं आक्रमण, पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा. सोयाबीन पिकावरील किडींचा पाहणीसाठी कृषी विभाग बांधावर आले, तर अळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी केलं शेतकऱ्यांना मार्गदर्शन. परिसरातील सोयाबीन पिकावर उंट अळी, लष्करी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. 4 वेळा फवारणी करूनही कीड नियंत्रणात येत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. ई पीक पाहणीसाठी आता केवळ 15 दिवस शिल्लक आहेत. तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी व्हायना तर शेतकरी हतबल. खामगाव येथील ई पीक पाहणीद्वारे पिकांची नोंदणी करण्यासाठी आता 15 सप्टेंबरपर्यंत मुदत असून आता केवळ 15 दिवस शिल्लक आहेत. तांत्रिक अडचणीमुळे अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलीच नसल्याचं चित्र आहे. तर त्यामुळे ई पीक पाहणीची मुदत वाढवून देण्याची मागणी होत आहे. पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती काळात शासकीय मदत मिळावी यासाठी ई पीक पेरा नोंद बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर खरीप हंगाम 2024साठी क्षेत्रीय स्तरावरून पीक पाहणी संकलित होण्यासाठी दृष्टीने ही माहिती महत्त्वाची ठरणार आहे. पारदर्शकता आणणे, पीक नोंदणी प्रक्रिया, शेतकऱ्यांची सहकारी सहभाग, पाठपुराठा, पीक विमा पाहणीचे दावे निकाली काढण्यासाठी आता सोयीचं होणार आहेत. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी संमती देण्याची सुविधा ही मिळणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी करण्याचं गरज राहणार आहे.
अतिवृष्टीच्या मदतीपासून शेतकरी अद्यापही वंचितच. परिसरातील गतवर्षी 22 जुलै 2023 रोजी अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर जमिनीवरील पीक खरडून गेले. त्याचा पंचनामे करून तातडीने मदत देण्याचे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. मात्र यंदा खरीप हंगामातील पिकांचा अर्धा हंगाम संपला तरी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा अजूनही आहेच. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. 3 वर्षांनी खुशखबर. 2.25 लाख हे शेतकऱ्यांना 200 कोटी रुपये. तर खरीप 2021 आणि 22 प्रधानमंत्री पीक विमा योजना पीक कापणी प्रयोगाचे दावे आता ग्रह. परभणी तालुक्यातील खरीप हंगाम 2021 आणि 22 मधील पीक विमा कंपनीने विमा कंपनी प्रयोगावर घेतलेले आक्षेप राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने 22 ऑगस्ट रोजी फेटाळून लावले आहे. त्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील जवळपास 2,15,000 सोयाबीन उत्पादकांना त्यांच्या पिकांचं नुकसानीपोटी मिळणारे 200 कोटी रुपयांच्या मोबदल्यात प्रश्न मार्गी लागला आहे. तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ई पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. तर जिल्ह्यातील 6,28,064 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2021 आणि 22 या सालामध्ये विमा कंपनीकडे शेती पिकांचा उतरवला होता विमा. तर 3,61,961 हेक्टर क्षेत्रावरील पीक सुरक्षित केली होती. या वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे पावसामुळे सलग 21 दिवसाच्या खडामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाले. सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी चांगलेच आक्रमक झाले होते. ई पीक पाहणीला डोक्याला ताप. तर ई पीक पाहणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी शासनाने पुढाकार घेतला, परंतु शेतकऱ्यांच्या डोक्याला मात्र ताप झाला. हंगामाचा कापूस तो भाव. नव्या हंगामाच्या तोंडावर कापूस भावात सुधारणा. कापसाचा नवा हंगाम सुरू होण्याच्या तोंडावर भावात मागील 15 दिवसामध्ये 3% सुधारणा झाली. गाईच्या दुधाचे अनुदान 2 महिन्यानंतरही मिळेना, उत्पादक शेतकरी त्रस्त, समन्वय समितीचा आंदोलनाचा इशारा. नगर येथील गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने 2 महिन्यापूर्वी घेतला. मात्र अजूनही अनुदान देण्याबाबत सरकारी पातळीवर काही हालचाली दिसत नाहीत. विशेष म्हणजे अनेक दूध उत्पादकांना माहिती असलेला डाटाच भरला नसल्यामुळे अनुदान कधी मिळणार असा प्रश्न दूध उत्पादकांना पडला आहे. याबाबत टाळाटाळ झाली तर आंदोलन करण्याचा इशारा समन्वय समितीने दिला असल्याने विधानसभेच्या तोंडावर पुन्हा एकदा सरकारची डोकेदुखी वाढवण्याचे चिन्ह दिसत आहे. कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांना आजचे दिन. एका पेंडीला मिळतोय 50 रुपयांचा दर. कोथिंबीर पेंडीचे दर पुन्हा एकदा 50 रुपयांच्या घरात पोहोचला आहे. तर कांद्याची वरचढ या आठवड्यातही पाहायला मिळाली. तर कोथिंबीर शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांना हा दिलासा मिळाला आहे. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीवर आधारित उद्योग उभारावेत आमदार पंकजाताई मुंडे. तर प्रत्येक मतदारसंघात कृषी प्रदर्शन भरवून त्यास 5 लाख रुपये अनुदान द्यावे. पुन्हा संधी दिल्यास पुढील 5 वर्षे शेतीला मोफत वीज आणि लाडक्या बहिणीला ओवाळणी देणार. बीड येथील जनसन्मान यात्रेमध्ये मुख्यमंत्री अजित पवार यांना दिला शब्द.
नाफेडचा कांदा खरेदीत भ्रष्टाचार आढळून आला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांची यादी समाजमाध्यमावर व्हायरल झाल्याने संताप. सुविधा नसतानाही 10 एजन्सीला खरेदीचे अधिकार दिले तरी कसे? सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळवण्यासाठी मुख्यमंत्री यांच्याकडे उदयसिंह बोराडे यांची मागणी. सोयाबीन पिकाची आधारभूत किंमत 6,000 रुपये. सोयाबीन पीक हे राज्यातील मुख्य पीक असून महाराष्ट्रातील राज्य सोयाबीन ही पीक शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचा आणि उत्पन्नाचा मुख्य सूत्र आहे. दिवसेंदिवस वाढत्या महागाईमुळे सोयाबीन पिकांचा उत्पादन खर्च सातत्यानं वाढत आहेत. त्या तुलनेत सोयाबीनला कमी भाव मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी पीक विम्यासाठी मिळाले 370 कोटी रुपये. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. तर जिल्ह्यातील 4,38,203 शेतकऱ्यांपैकी 3,64,799 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 टप्प्यामध्ये एकूण 370 कोटी 85 लाख रुपयांचा विमा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 अर्थसहाय्यासाठी आता पीक पेरा नोंदणीची अट रद्द होणार, आमदार लोणीकर यांची माहिती. कृषी विभागाने 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000 व 2 हेक्टरपर्यंत मर्यादित अनुदान देण्यात येणार आहेत. या योजनेमध्ये वैयक्तिक किंवा सामूहिक खरेदीदारापैकी एकालाच लाभ मिळणार येणार आहे. त्यामुळे अनुदानाच्या लाभासाठी शासनाने ऑनलाईन पीक पेरा नोंदीची जाचक अट घातली होती. या अटीमुळे अनेक शेतकऱ्यांवर अनुदानापासून वंचित राहण्याची वेळ आली होती. याबाबत मंठा, परतूर, जालना, घनसावंगी या तालुक्यातील अनेक शेतकरी आमदार बबनराव लोणीकर यांच्याकडे पीक विम्याच्या ऑनलाईनमध्ये जाचक अट रद्द करण्याची मागणी केली होती. विमा काढत पीक केले सुरक्षित, आता नशीब कंपनीच्या हाती. 3 लाख हेक्टरवरील पिकांचा उतरवला विमा तर नुकसान झाल्यास मदतीची आशा. हिंगोली येथील खरीप हंगामामध्ये झालेल्या 3,12,000 हेक्टरवरील पिकांचा विमा शेतकऱ्यांना उतरविला असून आता हा पीक विमा सुरक्षित केला आहे. मात्र मागील काही वर्षाचा अनुभव पाहता नुकसानग्रस्त झाल्यानंतर पीक विमा कंपनीने वेळेतच विमा द्यावा अशी अपेक्षा शेतकरी बाळगून आहे. शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी, मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना होणार फायदा, वाचा सविस्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने आज कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेची MIR व्याप्ती वाढवण्यासाठी आता मंजुरी दिली आहे. तर ज्यामुळे आता या योजनेचा लाभ मोठ्या शेतकऱ्यांसोबत लहान शेतकऱ्यांनाही मिळणार आहे. केंद्र सरकार कांदा दर पाडण्याच्या तयारीत, शेतकऱ्यांना मोठा आणि आर्थिक फटका बसणार. राज्यातील कांदा दरात लवकरच मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राखीव साठ्यातील कांदा बाजारात उतरवण्यात येणार आहेत. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.